सर्वप्रथम भारत मातेला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. दिनांक 15 ऑगस्ट भारत देशाला स्वतंत्र होऊन 77 वर्ष पूर्ण झाली. इंग्रजांच्या सुमारे 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झालेला भारत स्वातंत्र्याचा उच्छ्वास घेत आहे. स्वातंत्र्य दिन रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल, विद्यालय ज्युनियर कॉलेज, मांडवे येथे सर्वांनी गौरवानं साजरा केला. स्वातंत्र्याच्या उत्साहानं आणि देशभक्तीच्या चैतन्यानं उगवलेल्या या मंगलप्रभाती माननीय व्यासपीठ आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून ध्वज अभिमानानं फडकवल्यानंतर राष्ट्रगीत, ध्वजगीत आणि महाराष्ट्रगीताच्या गायनानं संपूर्ण वातावरण देशभक्तिमय झाले आणि कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक संचलन केले. शारीरिक कवायतीचा अद्भुत प्रस्तुती करून सर्वांची मने जिंकून घेतली. त्यानंतर मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. त्यानंतर इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी इयत्तेतील इंग्रजी आणि सेमी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा 2023-24मध्ये जिल्हास्तर आणि केंद्रस्तर अशा एकूण 17 विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश संपादन केले. अनिका संदीप शहा, पियुष सचिन वाघमोडे, सार्थक अजिनाथ वाघमोडे, स्वरा किरण शिंदे, विराज लक्ष्मण तांबे, समिधा ज्ञानेश्वर भोसले, तन्वी विकी सोनवणे, संस्कृती सुनील सालगुडे, आरुषी दीपक वाघमोडे, अथर्व प्रमोद निंबाळकर, समृद्धी विनोद शिंदे, शुभम गजानन फाळके, आयत जब्बार इनामदार, श्रेया राहुल पालवे, स्वरा वैभव मोडासे, संस्कृती गणेश जगताप, उमर सरफराज शेख या विद्यार्थ्यांनी स्वतःबरोबर शाळेचे नाव मोठे करून नेत्रदीपक असे यश संपादन केलंय. या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचाही सत्कार करण्यात आला. तसेच तालुकास्तरीय योगासन स्पर्धा 2024-25मध्ये शिवतेज राजकुमार फाळके प्रथम आणि वैष्णवी पांडुरंग सुतार या दोन्ही विद्यार्थ्यांची जिल्हास्तरासाठी निवड झाली म्हणून या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मातृभूमीच्या स्वातंत्र्याविषयी ज्या लोकांनी आपल्या प्राणांची बाजी लावली आहे, स्वातंत्र्यवीरांनी बलिदान केले, त्यांच्याविषयीच्या आठवणी आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी असंख्य हुतात्म्यांनी आहुती दिली. अनेक क्रांतिकारक शहीद झाले, तेव्हा भारतीयांना स्वातंत्र्याचा प्रकाश दिसू शकला. या राष्ट्रीय पर्वाच्या निमित्तानं पाचवी, सहावी, सातवी आणि दहावी इंग्रजी माध्यम आणि तिसरी, चौथी, पाचवी सेमी आणि 11वी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाची प्रस्तुती करून देशभक्ताच्या विषयीच्या अभिमानाच्या भावना नृत्यातून सादर केला. अक्षरशः अंगावर शहारे आणणारा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचा फाशीचा क्षण इयत्ता पाचवी आणि सहावी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी हुबेहूब सादर केला. यानंतर संस्थेचे सचिव माननीय श्री प्रमोद दोशी यांनी आपल्या मनोगतातून संपूर्ण कार्यक्रमाच्या रूपरेषेचा आढावा घेतला. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री विठ्ठल महादेव काळे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, पुणे यांनी त्यांच्या अनुभवाच्या आणि ज्ञानाच्या कुंभातील स्वातंत्र्यवीरांविषयी काही मौलिक विचार मांडले. विद्यार्थ्यांसाठी अनमोल आणि प्रेरक विचार आपल्या मनोगतातून मांडले. विविध स्पर्धेमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांबद्दल बोलताना आदर्श शाळेचे उत्तम उदाहरण म्हणजे रत्नत्रय, जिथे दर्जेदार शिक्षणासह कलागुणांना वाव दिला जातो या शब्दात कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी मार्गदर्शक सूचना केल्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री अनंतलाल दादा दोशी यांनी देशप्रेम कसे करावे, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील नाते कसे असावे, मौलिक विचार आपल्या भाषणातून व्यक्त केले. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन स्पर्धेत यश मिळालेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करून वंदे मातरम गायनानं कार्यक्रमाची सांगता झाली. त्यानंतर माननीय श्री रवींद्र कुलकर्णी, संचालक, रत्नत्रय स्कूल मांडवे यांच्याकडून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी माननीय श्री विठ्ठल काळे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, पुणे, माननीय श्री अनंतलाल दोशी, संस्थापक अध्यक्ष, रत्नत्रय परिवार, प्रमोद दोशी, सचिव, रत्नत्रय स्कूल, अभिजित दोशी, रवींद्र कुलकर्णी, सुरेश धाईंजे, बबन गोफणे, तनोज शहा, अजय गांधी, चंद्रकांत तोरणे, दत्तात्रय भोसले, शंकर वाघमोडे, महादेव सपकाळ, अभिजित गुरव, सूरज दोशी, वैभव मोडासे, ज्ञानेश्वर राऊत, नितीन काळे, मुख्याध्यापक दैवत वाघमोडे सर, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक वाघमोडे सर, सूत्रसंचालन आणि आभार वनिता निंबाळकर मॅडम यांनी केले आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.